दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बजाज चेतक भारतीयांची आठवणींशी जोडलेलं एक नाव, जे आता नव्या इलेक्ट्रिक अवतारात परतलं आहे. बावन्न वर्षांपूर्वी एकोणावीसशे बहात्तर मध्ये पुण्यातील आकुर्डी येथील बजाज ऑटोच्या प्लांटमधून पहिल्या चेतक स्कूटरने प्रवासाला सुरुवात केली होती. आज त्याच प्लांटमधून बजाज चेतक इलेक्ट्रिकच्या सर्वात बेस्ट मॉडेलचा जन्म झाला आहे. Nashik च्या मुंबई नाका येथील वासन चेतक शोरूम मध्ये चेतक इलेक्ट्रिक एट पस्तीस शून्य एक स्कूटरच्या भव्य लॉन्चिंग सोहळ्याचा साक्षीदार ठरला. वासन चेतकचे संचालक प्रदीप शेठ वासन यांच्या हस्ते आणि बजाज ऑटो चेतकचे zonal manager Bhanu Wadhwani, Bajaj auto credit फायनान्सचे area manager Balendra गोर, प्रमुख पाहुणे राजपूत साहेब, वासन समूहाचे ऍडमिन मॅनेजर असीम शेख, वासन बजाजचे जनरल मॅनेजर मंजूर पटेल आणि वासन चेतकचे वर्क्स मॅनेजर प्रसन्ना फुलारे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या स्कूटरचे अनावरण करण्यात आले. लॉन्चिंग सोहळ्यादरम्यान बुकिंग केलेल्या पहिल्या चार ग्राहकांना प्रदीप शेठ वासन यांच्या शुभ हस्ते स्कूटरच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या. या ऐतिहासिक क्षणाचा उत्सव केक कापून मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. चेतक इलेक्ट्रिक एट पस्तीस शून्य एक स्कूटर हे मॉडेल केवळ आकर्षकच नाही, तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे, अशी माहिती मॅनेजर मंजूर पटेल यांनी दिली आहे.
आज मुंबई नाका वासन बजाजच्या शोरूममध्ये चेतक थ्री फाय झिरो वनचे अनावरण सोहळा पा पार पडलेला आहे मोठ्या दिमाखात. ही जी नवीन गाडी आली आहे चेतकची three five five three five zero one, साडेतीन वॅट के जी, थ्री पॉईंट फाईव्ह किलो वॅटची बॅटरी आहे तिला. तिची रेंज जवळजवळ एकशे त्रेपन्न के जी किलोमीटर रेंज जाते एका चार्जिंगमध्ये. आणि या गाडीचा बूट स्पेस म्हणजे जी डिक्की आहे ती बत्तीस लिटरचा बूट स्पेस आहे. आणि या गाड्यामध्ये आता टच स्क्रीन म्हणजे टच स्क्रीन अवेलेबल आहे. तुम्ही त्याच्यावर ब्लूटूथ कनेक्ट करून तुमच्या फोनवर नॅव्हिगेशन्स वगैरे सर्व ते हे करू शकतात, कॉल कनेक्ट करू शकता, रिजेक्ट करू शकता, सर्व गोष्टी. आणि तुमचा मॅप पण त्याच्या स्क्रीनवर बघू शकता सर्व गोष्टी. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाच कलर्स आहेत अवेलेबल. त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, व्हाईट आहे, रेड आहे, पिस्ता एक आला आहे नवीन कलर आणि ब्लू कलर, अशा पाच कलरमध्ये अवेलेबल. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे या गाडीची कॉस्ट जी आहे रेंजच्या हिशोबाने प्रीमियमच्या सेगमेंटमध्ये सर्वात कमी म्हणजे एक हजार एक लाख बत्तीस हजार एक शोरूम प्राईस आहे तिची.
ठरवतो. आणि ह्या गाडीचा अजून एक महत्त्वाचा फीचर म्हणजे तिला की फोब दिला, रिमोट दिला आहे. जसा कारमध्ये असतो तसा ह्या गा या या स्कूटरमध्ये दिलेला आहे. एवढे सर्व फीचर्सनी युक्त ही गाडी आपल्याकडे बजाजने लॉन्च केलेली आहे. तरी या गाडीचा आता भरपूर मागणी आता वाढलेली आहे मा मार्केटमध्ये. जशी काल बजाज ऑटोनी लॉन्च केली तेव्हापासूनच गाडीची मागणी आणि इन्क्वायरी भरपूर चालू झाली मोठ्या प्रमाणात.
बजाज चेतक इलेक्ट्रिकची नवी आवृत्ती नाशिकमध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या नव्या युगाची सुरुवात करणारी ठरली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.